त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळेगाव त्र्यंबकेश्वर येथील रहिवासी तथा सामाजिक कार्यकर्ते शैलेश गांगुर्डे यांच्या घराजवळील ब्रह्मगिरी फेरी मार्गासाठी छोटी मोरी असून त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी प्रदक्षिणा मारण्यासाठी हा महत्त्वाचा मार्ग असून हजारो भाविक ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी श्रावणात इथून जातात. इथं पावसाळ्यात जोरदार पाऊस पडून पूर आल्यास पुराचं पाणी या रस्त्यावरून जास्त प्रमाणात वाहू लागतं. प्रदक्षिणेसाठी आलेल्या भाविकांना या फेरी मार्गावरून जाताना मोठा धोका पत्करून पुढे जावं लागतं. चौथा श्रावण सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी पडलेल्या जोरदार पावसानं मोठा पूर येऊन पुराचं पाणी या रस्त्यावर आलं होतं. या फेरी मार्गावरून जाताना भाविकांना पुराच्या पाण्यातून धोका पत्करून पुढे जावं लागलं. इथं मोरी छोटी असल्यानं रस्त्यावरून जास्त प्रमाणात पुराच्या पाण्यातून पुढे जाणं वृद्ध भाविकांना धोक्याचं ठरतंय. इथं पूल असणं गरजेचं असल्यानं पूल बांधण्याची मागणी तळेगाव त्र्यंबकेश्वर येथील शैलेश गांगुर्डे तसंच ग्रामस्थ करीत आहे.